ठिकाणी आळंदी नगरीमध्ये संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसा वाढदिवसानिमित्त औचित्य साधून सकल मराठा आळंदी ग्रामस्थांच्या वतीने रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. त्या शिबिराच्या निमित्ताने आळंदीतून चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि मी माऊली चरणी समस्त ग्रामस्थ आळंदीकरांच्या वतीने प्रार्थना करतो की मनोजदादा जरांगे जो म- या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व मराठा संघर्ष मराठांच्यासाठी जो संघर्ष योद्धा देत आहे, संघर्ष करत आहेत, त्याला माऊलींनी चांगल्या प्रकारची शक्ती देवो अशी माऊलीचरणी समस्त ग्रामस्थांच्या वतीने मी सर्वांच्या वतीने प्रार्थना करतो.
आज या ठिकाणी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचं आयोजन समस्त आळंदीकर ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. मनोजदादा जरांगे यांना उदंड आयुष्य लाभो असं मी माऊली चरणी प्रार्थना करतो आणि समस्त आळंदीतील जनतेस आवाहन करतो की प्रत्येकाने रक्तदान शिबिरास लाभ घ्यावा आणि प्रत्येकाने रक्तदान करावे. धन्यवाद.
मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. या रक्तदान शिबिरासाठी समस्त ग्रामस्थ आळंदीकर यांच्या वतीने चांगल्या प्रकारे आम्ही सहकार्य केलेलं आहे. इथून पुढेही जरांगे पाटील ज्या ज्या लढ्यामध्ये लढा लढतील त्या लढ्याला आळंदीकर ग्रामस्थ पूर्णपणे साथ देऊन तो लढा पूर्णपणे यशस्वी करतील हे या ठिकाणी मनोज व्यक्त करून मी थांबतो. या रक्तदान शिबिराला आळंदीकर ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा आणि त्या दादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसा वाढदिवसाला आळंदीकर ग्रामस्थ आणि आळंदीकर तरुण वर्ग यांच्या या ठिकाणी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढ वाढदिवसाचा औचित्य साधून समस्त आळंदीकर ग्राम ग्रामस्थांनी रक्तदान शिबिर ठेवलेलं होतं. ज्या संघर्ष योद्ध्यांनी आपल्या समाजासाठी स्वतःचं रक्त जाळून अं, रक्त जाळून उपोषण केले आणि खूप गोष्टी सहन केल्या आणि समाजासाठी खूप लढा दिला, त्यासाठी आपलंही एक कर्तव्य म्हणून मीही रक्तदान केले आणि सर्वांनी ज्यांनी ज्यांनी रक्तदान केले त्यांच्या पण मी मनापासून आभार मानतो आणि मनोजदादा जरांगे पाटलांना परत माझ्यातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.